काही पदार्थ असे असतात ना की ते लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतात, म्हणून कोणत्या ना कोणत्या कारणानं ते वरचेवर केले जातात. यातीलच एक प्रकार म्हणजे बिर्याणी. मग ती व्हेज असो की नॉनव्हेज, बिर्याणी सर्वांच्याच आवडीचा विषय. मार्केटमध्ये तर अनेक कंपन्यांच्या बिर्याणी मसाल्यांची रेलचेल पाहायला मिळते, परंतु आपण घरी तयार केलेला बिर्याणी मसाला म्हणजे शुद्धतेची हमी आणि स्वच्छतेची खात्री. नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय बिर्याणी मसाला. या बिर्याणी मसाल्यासाठी कोणकोणते जिन्नस लागतात, त्यांची निवड कशी करायची, ते कसे भाजून घ्यायचे, ही सर्व माहिती आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सुरेख रंग, मनमोहक सुगंध आणि लाजवाब चवीचा परफेक्ट बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाला बनवण्यासाठी हे पहा, आपल्याला काही अख्खे खडे गरम मसाले घ्यायचेत आणि काही पावडर स्वरूपात घ्यायचेत. त्यापैकी आत्ता आपण सुरुवातीला कोणकोणते खडे गरम मसाले घ्यायचे ते आधी पाहूया. 2 टेबलस्पून अख्खे गावरान धने, वजनामध्ये म्हणाल तर साधारण 12 ते 15 ग्रॅम इतके. 1 टेबलस्पून म्हणजेच 5 ते 6 ग्रॅम आपण रोज वापरतो ते जिरं. 1 टेबलस्पून काळं जिरं म्हणजे शाही जिरं, शहाजिरं. 1 टेबलस्पून बडीसोप, मी इथे लखनवी म्हणजे बारीक बडीसोप वापरली आहे, जी जिऱ्यापेक्षा थोडीशी मोठी असते. 15 लवंग, 15 काळी मिरी, 3 इंच दालचिनीचे तुकडे. हे पहा, इथे आपल्याला या सिगार दालचिनीचा वापर करायचा. ही अगदी सिगारेटसारखी दिसते म्हणून हिला सिगार दालचिनी म्हणतात आणि हीच ओरिजिनल असते. जी पातळ पापुद्र्यासारखी असते ना, ती ओरिजिनल दालचिनी नसते. ही चविष्ट तर असतेच, शिवाय हिचा अरोमा देखील रिच असतो. आणि ती पातळ दालचिनी आणि ही दालचिनी यामध्ये किमतीमध्ये सुद्धा काही विशेष फरक नसतो. तुम्ही जर सिगार दालचिनी मागितली तर ते सिगार दालचिनी देतील, नाहीतर पातळच देतील. म्हणून मागताना सिगार दालचिनी मागायची. 15 हिरवी वेलची, आकारानं मोठ्या असतील तर 15 घ्यायच्या आणि जर आकारानं छोट्या असतील तर मात्र 18 ते 20 घ्यायच्या. 3 मसाला वेलची म्हणजे मसाला वेलचीच्या तिप्पट आपल्याला हिरवी वेलची घ्यायची आहे. 1.5 जावेत्री म्हणजे जायपत्री. रामपत्री वेगळी, रामपत्री आणि जायपत्रीमध्ये फरक असतो. रामपत्री असते ती थोडीशी फिक्की असते आणि जायपत्री म्हणजे जावित्री थोडीशी लालसर असते. 2 स्टारफूल म्हणजेच बदियान म्हणजेच बादलफूल. याचा आकार ढाकांमधील चांदण्यांसारखा असतो म्हणूनच याला बादलफूल, स्टारफूल असं म्हणतात. अर्ध जायफळ म्हणजे छोट्या सुपारी एवढं असेल तर अर्ध आणि मोठ्या सुपारी एवढं असेल तर अगदी पाव. आणि 4 तमालपत्र. आता हे सर्व जिन्नस आपल्याला गरम करून घ्यायचे. त्यासाठी आधी पॅन गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचे आणि पॅन गरम झाला की गॅसची फ्लेम बारीक करायची. आणि आता यामध्ये आपण गरम मसाले गरम करून घेऊया. त्यासाठी आपण सर्वप्रथम यामध्ये मोठमोठे गरम मसाले घालूया, जसे की मसाला वेलची, हिरवी वेलची, दालचिनी, काळी मिरी, लवंग, स्टारफूल. आता हे गरम मसाले आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं मंद आचेवर एकसारखे हलवत राहायचे. हलवताना अजिबात मध्ये कुठे थांबायचं नाहीये. जर तुम्ही थांबलात तर त्या जागी हे मसाले ब्राऊन होतील आणि मग त्यांची चव बिघडेल, रंग बिघडेल. आपण सगळे मसाले भाजण्यासाठी एकदम घेतले असते ना तर काय झालं असतं, मोठमोठे मसाले भाजले गेले नसते आणि छोटे छोटे जे मसाले आहेत ना, जिरे बडीशेपसारखे, ते करपले असते. म्हणून आपण प्रथम मोठे मसाले भाजण्यासाठी घेतलेत आणि हे मसाले आपल्याला फक्त 2च मिनिट भाजून घ्यायचे.
पहा, 2 मिनिटांनंतर आपल्या मसाल्यांचा रंग बदलू लागला आहे, वेलचीसुद्धा फुलायला लागली आहे. आता यामध्ये जावित्री, धने, जिरे, शहाजिरे, बडीसोप आणि जायफळ घालायचे. जायफळ मी खलबत्त्यात थोडंसं फोडून घेतले. जावित्रीचा आकार जरी मोठा असला ना तरी ती आतून पोकळ असते, त्यामुळे ती लगेच करपते, म्हणून आपण ती नंतर घातली आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला मंद आचेवर 2 ते 3 मिनटं एकसारखे हलवत राहायचे. कायम लक्षात ठेवा, जेव्हा आपण हे खडे गरम मसाले गरम करत असतो ना तेव्हा ते फक्त कडकडीत गरम व्हायला हवेत, जेणेकरून त्यांची पावडर करणं आपल्याला सहज सोपं होईल. जर आपण हे रंग बदलेपर्यंत भाजून घेतले तर त्यांचा अरोमा तर कमी होईलच, शिवाय पोषण मूल्यही कमी होतील आणि चवही बिघडेल. जर तुमच्याकडे सुक्या तिखट लाल मिरच्या, बेडगी मिरची, काश्मीरी मिरची असेल ना तर त्या 2-2 मिरच्या यामध्ये तुम्ही घातल्या तरीसुद्धा चालणार आहे, परंतु त्या प्रत्येकाकडे असतीलच असं काही सांगता येत नाही, म्हणून आपण यामध्ये मिरची पावडरचा वापर करणार आहोत, तो नंतर करणार आहोत. हे पहा, मसाले भाजून मला जवळजवळ 4 ते 5 मिनटं झाली आहेत आणि आता या मसाल्याचा सुंदर असा अरोमा सगळीकडे दरवळतोय. आता गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर हे पहा, सर्वात शेवटी यामध्ये आपण ही 4 तमालपत्र अशा पद्धतीनं तोडून घालायची आहेत. आपलं पॅनसुद्धा गरम आहे आणि मसालेसुद्धा गरम आहे. एवढ्या उष्णतेवरच आपल्याला ही तमालपत्र 2 मिनटं अशीच भाजून घ्यायची आहेत. तमालपत्र लगेचच भाजली जातात, लाल होतात, म्हणून आपण ती सर्वात शेवटी भाजून घेतोय. हे पहा, आपले सर्व खडे मसाले अगदी व्यवस्थित भाजून झालेत, घरभर दरवळसुद्धा सुटलाय. आता हे सर्व मसाले आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे. लक्षात ठेवा, आपल्याला हे मसाले पूर्णपणे थंड करून घ्यायचे. ते गरम मसाले असल्यानं थोडे जरी गरम असतील ना तर मिक्सरमध्ये त्यांना तेल सुटेल आणि मग आपली बिर्याणी मसाला पावडर चिकट होईल. जेव्हा आपल्याला गरम मसाले आणि ड्रायफ्रूट्स मिक्सरवर बारीक करायचे असतात ना तेव्हा ते 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवून नंतर बारीक केले ना तर त्यांना तेल सुटत नाही आणि मग ते चिकट होत नाही. सर्व गरम मसाले पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे पहा, मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला हे मसाले घालायचे आणि याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. अगदी अर्ध्याच मिनिटामध्ये ही पावडर तयार होते आणि आपल्याला ही पावडर खूप बारीक करायची नाही आहे, म्हणजे बोटांना ती थोडीशी खरखरीत लागायला हवी. अगदी फाईन पावडर आपल्याला तयार करायची नाही आहे. हे पहा, आपले सर्व गरम मसाले बारीक झालेले आहेत. रंग तर पहा किती सुरेख आलाय तो आणि पाहताय ना कशी खरखरीत दिसतीये ते. तुम्ही मार्केटमधील कोणतीही बिर्याणी मसाला पावडर पहा, ती अशी खरखरीतच असते, कारण अशा खरखरीत मसाला पावडरमुळेच आपल्या बिर्याणीला चव छान येते. काही काही गरम मसाला पावडर तर अशा असतात की त्यामध्ये काही अख्खेसुद्धा गरम मसाले असतात. तयार झालेली ही गरम मसाला पावडर आता आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला काही सुक्या पावडर घालायच्या, त्या आपण घालूयात त्या अशा.
अर्धा टेबलस्पून जिंजर पावडर म्हणजे सुंठ पावडर, 1 टेबलस्पून लसूण पावडर, अर्धा टेबलस्पून हळद पावडर, अर्धा टेबलस्पून तिखट लाल मिरची पावडर आणि 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. जर तुम्ही सुक्या मिरच्यांचा वापर केला असेल तर मग इथे तुम्हाला मिरची पावडर घालण्याची गरज नाही आहे. आणि जर तुम्हाला जिंजर पावडर म्हणजे सुंठ पावडर आणि गार्लिक पावडर म्हणजे लसूण पावडर वापरायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण यामुळे चव खूप छान येते. आता हे सर्व जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. आपण यामध्ये बिर्याणी मसाल्यासाठी लागणारे सर्व जिन्नस वापरलेत. फक्त यामध्ये आपण पोमग्रेनेट पावडर म्हणजे अनारदाना पावडर म्हणजे डाळिंब पावडर वापरलेली नाही आहे, किंवा त्याऐवजी सुकवलेला आलू बुखार देखील यामध्ये वापरला जातो. या दोघांमुळे बिर्याणी मसाला पावडरला आंबट अशी चव येते. आता मिक्सरवर बारीक केलेल्या पावडरमध्ये ड्राय मसाले मिक्स केल्यानंतर हे पहा, मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपल्याला ही सर्व पावडर पुन्हा एकदा अगदी 2 ते 3 सेकंद फिरवून घ्यायची, जेणेकरून ती व्यवस्थित मिक्स होईल इतकंच. हे पहा, अगदी 2-3 सेकंद आपण ही पावडर मिक्सरवर मिक्स करून घेतली आहे. पहा बरं, इतर पावडर मिक्स केल्यानंतर बिर्याणी मसाला पावडरचा रंग कसा बदलला आहे तो. आपली बिर्याणी मसाला पावडर तयार झाली आहे. आता ही बिर्याणी मसाला पावडर आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायची आणि पूर्णपणे थंड करून घ्यायची. थंड झाल्यानंतर एका धुवून स्वच्छ पुसून घेतलेल्या काचेच्या बरणीमध्ये आपल्याला ही बिर्याणी मसाला पावडर काढून घ्यायची आहे, म्हणजे स्टोअर करून ठेवायची आहे. विश्वास ठेवा, ही बिर्याणी पावडर इतकी चविष्ट आणि सुगंधित तयार होते ना, यापासून जर तुम्ही बिर्याणी तयार केली तर तुम्ही सर्वांची वाहवा मिळवल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला सगळेजण विचारत राहतील की कोणत्या कंपनीचा बिर्याणी मसाला वापरलाय, आणि तुम्ही मोठ्या आयटीत सांगाल मी स्वतः घरी तयार केला आहे बिर्याणी मसाला. एवढ्या सगळ्या प्रमाणामध्ये आपली 70 ग्रॅम इतकी बिर्याणी मसाला पावडर तयार झाली आहे. आता जेव्हा केव्हा मनात येईल तेव्हा आपण यापासून व्हेज नॉनव्हेज अशी कोणतीही बिर्याणी तयार करू शकतो. विकत आणलेली बिर्याणी मसाला पावडर आणि आपण स्वतःच्या हातानं घरी तयार केलेली बिर्याणी मसाला पावडर याचा आनंद तर वेगळा असतोच, शिवाय चवही वेगळी असते आणि शुद्धतेची हमी आणि खर्चही कमी. तुम्ही सुद्धा ही सुवासिक बिर्याणी मसाला पावडर घरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.